वाहतूक पोलिसांकडूनच सरकारचा नियम पायदळी तुडवण्यात आलाय. वाहतूक पोलिसांच्या गाडीवर हिंदीत सूचना देण्यात आली. महिलेनं वाहतूक पोलिसांना या संदर्भात थेट जाब विचारला. गोरेगाव पूर्वमध्ये वाहतूक पोलिसांकडून मराठीची गळचेपी करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. मराठी भाषेला केंद्राकडून अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, मात्र यानंतरही वारंवार मराठीऐवजी हिंदी भाषेचा वापर सर्रासपणे होत असल्याचं दिसून येतंय. वाहतूक पोलिसांच्या गाडीवर सूचनाच हिंदीतून दिल्या जात आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी अनिल सावरे यांच्याकडून. अनिल, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा जरी मिळाला असला तरी मुंबईमध्ये वाहतूक पोलिसांकडूनच या संपूर्ण गोष्टीची मराठीची गळचेपी करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. काय नेमकं प्रकरण?
अंकिता, नक्कीच पाहायचं झालं तर आपण पाहू शकतो मराठी भाषेबद्दल असा जो आहे मुद्दा तो चांगलाच पेटलेला पाहायला मिळतोय. खरं तर वाहतूक पोलिसांच्या गाडीवर सूचना चक्क हिंदीत लिहिलेली आपल्या समोर आलेलं पाहायला मिळते. शासनाकडूनच मराठी भाषेचा जो वापर करण्याचा विसर पडलेला आहे सुद्धा आता समोर आलेला आपल्याला पाहायला मिळतंय. एका आक्रमक महिलेने विचारला वाहतूक पोलिसांना जबाब. मराठी भाषेला केंद्राकडून अभिजात अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, मात्र यानंतरही वारंवार मराठीऐवजी हिंदी भाषेचा वापर सर्रासपणे होत असल्याचं आता समोर येत आहे. खरं तर वाहतूक पोलिसांच्या गाडीवर सूचना हिंदीतून दिल्या जात असल्याचा प्रकार मुंबईच्या गोरेगाव परी पूर्व परिसरामध्ये घडला असल्याचं समोर आलेलं आहे. गाडीवर चक्क मराठीऐवजी हिंदीतून सूचना देत असताना वाहतूक पोलिसाला एका जागृत महिलेने मराठी भाषा वापर जो विसरण्याचा समज आलेला समोर आलेला आहे. सूचना केली, मात्र कर्तव्य असलेल्या वाहतूक पोलिसांकडून महिलेला अयोग्य जो प्रतिसाद मिळाला आहे मिळाला नसल्यामुळे महिला अधिकच आक्रमक झाल्याचं एका व्हिडिओमधून असं समोर आलेलं पाहायला मिळते. शेवटी आता आपण पाहू शकतो नेमकं जो मराठी भाषेचा मुद्दा आहे विकोपाला पोहोचलेला.
निश्चित
आता खरं तर जे आहे शासनाकडून सुद्धा जे आता मराठी भाषेचा कुठेतरी वापर होत नसलेला आपल्याला पाहायला मिळतं. खरं तर हिंदीमध्ये जे हिंद हिंदीचा जो मुद्दा आता विकोपाला पोहोचलेला पाहायला मिळतो. अंकिता, आता पुढे नेमकं या पोलिसांवर कारवाई काय होते सुद्धा पाहणं गरजेचं आहे. अंकिता.
निश्चित अनिल, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.